नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे 3 वाजलेत आणि गावाकडे मंडळी आपण आलेलो या घराचं आपलं गृहप्रवेश, गणेशपूजन केलं साधंसं आणि या घरी राहायला आलो आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं आगमन झालं. यावेळेस व्हिडिओ तुम्हाला उशिरा पोचल्यात, पण त्यासाठी क्षमस्व, कारण माझ्याकडे पण काही ऑप्शन नव्हता, बरीच धावपळ होती. त्याच्यामध्ये जेवढ्या काही व्हिडिओ करता आल्या तेवढ्या केल्यात आणि आज फायनली आपण परतीचा प्रवास चालू करतो आहे. गणेशोत्सवामध्ये आपण दरवर्षी गाडी अरेंज करतो. गंगा आणि मी मॅनेज करत असतो ती गाडी. तर ती गाडी यावर्षी आपले येण्यासाठी नव्हती केली, कारण मलाही वेळ नव्हता आणि गंगालाही नव्हता. पण जाण्यासाठी आहे ना गावातून ST booking केलेली आहे. साधारण कॉस्टिंग आपल्याला 650-700 रुपये पर सीट पडतो. त्यामुळं मग धावपळ थोडीशी असते, कारण देवरुख डेपोला 1-2 वेळा जावं लागतं बुकिंग करायला, त्याच्यानंतर आज गाडी आणायला. तर गंगा गेला होता सकाळी, गाडी आलेली आहे. तर मयुरी आणि आईला मी पुढे पाठवलं आहे. आता पांचाळ काका आहेत ते आपले शृंगापूरचे आहेत, तर ते स्लायडिंगचं काम करतायत विंडोचं. तर ते आज आणि उद्यामध्ये ते पण काम पूर्ण होईल, म्हणजे आईला काय आता त्रास नसणार आहे. तर चला म्हणजे आता परतीचा प्रवास आपल्याला चालू करायचा आहे. गणपती बाप्पा मोरया. तर इकडे कामं सुरू आहेत. लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर इकडची ही विंडो झाली पूर्ण, ही बघा, ही झालेली आहे मस्त.
थांबा बा, अजून फ्री करणार.
अजून होईल ना, अजून फायनल बाकी आहे, म्हणजे लॉक वगैरे बाकी आहे, ते नंतर करतील. तर चला मग येतो येतो.
हा बिंदास, काय काळजी करायची नाही.
हां सावकाश कामं करा. होय होय,
तू जेव्हा रविवारी येशील तेव्हा इथे जाळी असणार.
हां ओके चालेल. हां चला मंडळी निघूया आता. हे वातावरण आता परत येऊ तेव्हा आपल्याला पाहायला मिळेल, मस्त हिरवागार वातावरण. गंगा वगैरे सर्व गेलेत वरती, तर मी पण चाललो, मीच लास्ट होतो कारण आज घराकडे काम चालू होतं. दादा चला निघालेलो तुम्ही कधी? होय सावकाश या. आलो कधी? झाले 10 दिवस. <laughs> चल चला. होय आम्ही पण. ती गेली वरून गेली. होय चला चला, बाय बाय. चला वेळेत आलेलो आहे वर, नाही तर मला वाटलं मलाच उशीर होतोय की काय. ही नानाची रिक्षा, तो पण बहुतेक आज उद्यामध्ये निघेल. मी इकडनं आलो, मी इकडनं आलो. चला होय, तुम्ही पण आहे काय? तुम्ही पण आहे? बॅगा भरपूर आहेत मात्र, बॅगा भरपूर आहेत. होय चला चला चला. आता परत कवा?
परत दिवाळीला.
हा सावकाश या.
होय, चौका जावा.
कधीपर्यंत आहो?
आता काय 2-3 दिवसांनी जायचं.
आम्ही पण येतो पाठोपाठ.
या मग ये. पाय बरं आहे?
चिपकवला ना.
चिपकोला ना?
नग चिपकवलं ना त्याने.
मोरया आली वाटतं गाडी. चला गाडी आली. जातो ना पुढं. मोरया मोरया. चला चला, जागा आहे की नाही आम्हाला?
आपलीच गाडी आहे, आपलीच गाडी आहे, आपलीच गाडी आहे.
चला चला भेटू. चला, हे आमची गाडी आहे ना? मानकर आलेत. अरे मानकरी, चला चला, जावा सावकाश.
हो चला, तुमचा प्रवास सुखाचा हो.
तुम्ही कधी?
आम्ही उद्या. आणि गणपती बाप्पा मोरया.
उद्या हो? मोरया.
बरे आहेत ना काय?
काय बाबांनो, आजकाल कुठं हाय होत?
होय, असे उमगत पण नाहीत.
चला चला. मग मी आवाज दिला, तुम्ही माझ्या लक्ष देतच नाही बाहेर तू.
होय, हा काय आवाज याला हात मेलवला एवढा तरी पण.
अरे तुम्ही कुठं?
मी आता पोचवायला जातो आलो, त्यांना पोचवतो आता.
हाय, मोठी बॅग घेतलीस? होय,
होय, कुठे सायन मार्गे का दादर मार्गे आहे?
सायन मार्गे बहुतेक.
दादर दादर ना, दादरला म्हणजे आमची ते चार माणसं आहेत ना, लेडीज आहेत, त्यांना व्यवस्थित त्याला जरा.
नाही, हां हां, त्यांना उतरवतो तिथं. चालेल चालेल. तरी आपली आजची लालपरी, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, MH 11 T 9280. अरे निलेशदा चल निघालो.
निघालास? सायलिंग बसवायला येणार होते ना? होय काय, बघितलं सकाळी, मग येणार होतो खाली इकडं
आलेत, चालू आहे. होय ना,
हे इथं आम्हाला नेटवर्क इथं पकडतंय बा.
पण.
चालू आहे. त्या बोलले आज नाही तर उद्या पण उरकू. बोलले उरका उरका आरामात.
चालेल चालेल.
चला चल चल निर्मला आहे, चल
चला या.
हा हा, या या या.
चल चल, बाय बाय. मोरया मोरया. अरे खाली आहे गाडी, गाडी खाली आहे.
नाही भरणार आहे खाली Sangameshwar पर्यंत.
होय काय? गावातून आता ST निघाले. आता नायरीत एक स्टॉप असेल आणि पुढे मला वाटतं कारभाटले, त्याच्यानंतर गाडी पॅक होऊन जाईल पूर्ण. चल दादा निघालो.
आणि पुरुष 780.
नमस्कार.
एक एक दीड पर्यंत पोहोचतो बरोबर.
हे जरा कर बुवा लोकांचे जरा.
कुठे चालले?
आजची वेळ
कुठे घरी घेऊन चाललाय?
आता रेल्वे चाललंय.
होय नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर आलोय आपण आता हा शृंगारपूर रोड, इकडे शृंगारपूर आहे, वरती नायरी तिवरे. हो काय किती वेळ लावताय? हा मग मी पण आहे. होय बाबू आलेला खाली धावत, त्याला वाटतं गाडी गेली. या बाजूला इकडे नायरी तिवरे वरती. नाही गाडी मोठी आहे ना, टर्निंग बसला नसता. संगमेश्वर संगमेश्वर.
तातोडी संगमेश्वर गाडी आणि नायरीतल्या सीट झाल्यात. आता कुठे कारभाटले ना पम्या? मग अंतरवली फाटा डायरेक्ट. चला नायरीतून गाडी निघाले. आता नेक्स्ट स्टॉप आहे फणसवणे. फणसवण्यामध्ये थोडेफार बसतील, मग गाडी पॅक होईल. तर आपल्याकडून ॲक्च्युली ही आपल्या गावातून आलेली गाडी निवळीतून आणि हे बाजूचं गाव अनदेरी. नमस्कार. गाडी भरलेली आहे खाली आहे?
भरले, खाली सीट आहेत एकदम.
बोल एकदम. हां नमस्कार.
नमस्कार.
काय बोलताय, गाडी पूर्ण खाली आणली आहे.
मग तुमच्यासाठी.
आमची खचाखच भरलेली आहे.
अरे मग
चला गाडी निघाले पुढे. ॲक्च्युली तांबेडी फाट्यावरती गाडी थांबलेली आहे. आता फणसवण्यामध्ये दोघं जण आहेत. फणसवण्यामध्ये आलो आहे. या बाया,
अरे तिथे बस, तिथे आयशीन फोन करून सांगितलं.
भाऊजी लवकर या.
हां या लवकर. सामान घेतलं काय सगळं? हां चला जाऊ द्या. हां हां मामाकडे चालला आहे स्वराज, बाय बाय. तर मंडळी गाडी आलेली आहे शास्त्री पुलावर. तर हा नवीन शास्त्री पूल, पलीकडे जुना ब्रिज आहे. पाणी वा किती आहे हे. आता हप्त्याभरापूर्वी जो 19-20 ऑगस्टला पाऊस पडला ना, तेव्हा हा ब्रिज पूर्ण म्हणजे टेकायला आलेलं पाणी, म्हणजे काय पाणी होतं असेल विचार करा. तर इथे गाडीने एक ब्रेक घेतला आहे मुंबई गोवा हायवेवर. त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास चालू करू. ते गाड्या आडव्या तिडव्या टाकतात, त्याच्यामुळे पूर्ण जाम होऊन जातो. दोन गाड्या या बाजूला आल्या होत्या, तर इकडे जाम बघितल्यावर उलट्या बाजूला गाडी टाकली. जेव्हा मुंबई गोवा हायवे पूर्ण होईल तेव्हा आपला साधारण असा दिसेल, 2 लेन या बाजूला, 2 लेन त्या बाजूला, आणि समोर आपला संगमेश्वर रेल्वे स्टेशन. संध्याकाळचे मंडळी 5:30 वाजलेत. आपण सावर्ड्याला आलो आहे. अजूनपर्यंत चाकरमान्यांची गर्दी आहे बऱ्यापैकी. ॲक्च्युली आपण कसं लवकरात लवकर गेलेलं बरं आहे. रात्रीची ट्रेन पण भेटायला हवी आणि ट्रॅफिकमधून निघायला पण हवा. चिपळूण डेपो बघा खचाखच भरलाय. हा जुना डेपो. तर इकडे ॲक्च्युली ना गाडी आपली पहिलीवाली गाडी निघाली तिकडे थांबवलेली आहे. चला 10 मिनटं, 10 मिनटं चिपळूण गाडी 10 मिनटं थांबेल. 10 मिनटं.
चिपळूणपासूनच जामला सुरुवात झाली आहे. आपण मला वाटतं 3:30ला निघालो, 3:30ला गावातून निघालो. चिपळूणला 6 वाजलेत, 6 वाजून 10 मिनटं झालेत. चला बहादूर शेख नाक्याला आलं. ॲक्च्युली इथे जाम लागलेला थोडा.
बोरवली बोरवली.
आई झोलाई देवी मंदिर आणि इकडे ही CNG line. चाकरमानी मुंबईला निघाले खरे, CNGच्या लाईनीमध्ये परेशान होतात. कधी कधी वाटतं पेट्रोल किंवा डिझेलवाली गाडी परवडली, काही लाईन 2-2 तास तरी याच्यामध्येच घालवण्यात काय अर्थ आहे. ॲटलिस्ट सीझनला तरी CNG सोडून जर दुसरा ऑप्शन असेल तर बघावा. अशा रीतीने परशुराम घाट सुरू झाला आहे. यावर्षी पण परशुराम घाटामध्ये दरड शेवटी कोसळलीच. काहीतरी परमनंट ऑप्शन काढल्याशिवाय काय पर्याय नाही, कारण ॲक्च्युली हा जो घाटच आहे तो मातीचा घाट आहे. कातळाचा घाट असेल ना तर काही इश्यू नसतो, पण ठीक आहे काहीतरी तोडगा निघेल. पण बऱ्यापैकी आता कसं परशुराम घाटाचं काम झालं आहे. हे बघा रस्त्यांना तडा गेलेली दिसते का, रस्त्यांना इकडे तडा गेले आणि पुढे इथे दरड कोसळली शेवटी, त्यामुळे इथे डायव्हर्जन आहे पुढे. हा बघा या बाजूची जी दरड आहे ना पूर्ण गेलेली आहे परशुराम घाटामध्ये. त्यामुळे पहिल्या पावसात परशुराम घाटामध्ये जरासं भीती वाटते जोपर्यंत सर्व काय व्यवस्थित होत नाही तोपर्यंत. हे बघा इकडे पूर्ण दरड गेले. मातीच आहे रे सर्व, जाऊन काय करणार. संध्याकाळचे 6:45 वाजलेत. ॲक्च्युली आपण वेळेवर पोचलो तर शेवटची ट्रेन आपल्याला मिळू शकते नालासोपाराला जायला. आता हे पूर्ण डिपेंड आहे मानगावच्या ट्रॅफिकवरती, बघूया. गाड्या तर बऱ्याच दिसतात रस्त्याला आज, कारण बरेचसे चाकरमाने काल विसर्जन करून आज मुंबईकडे रवाना होत आहेत. तर आत्ता आपण आहोत भोस्ते घाटामध्ये आणि हा भोस्ते घाटातला जो काही टर्निंग आहे तो एकदम डेंजरस टर्निंग, 90 डिग्रीचा टर्निंग आहे. तर इथे किती जरी काय केलं तरी इथे गाड्यांना टर्निंग काय बसतच नाहीत.
डायरेक्ट टर्न आहे, तर कधी येत आहेत जरा इथे सावकाश या. स्पीड ब्रेकर आहेत बऱ्यापैकी लावलेले, तरीसुद्धा कसं होतं ज्या लोडेड गाड्या असतात तर त्यांचा टर्न नाही बसत नीट आणि उतार पण आहे. भोस्ते घाट संपलाय तसा आणि आता खेड रेल्वे स्टेशन येईल. तर इकडे सिंगल लाईन केले का माहिती. पुढे ट्रॅफिक हवालदार पण आहेत, काहीतरी मॅनेजमेंट करतायत वाटतं. पण मोठ्याच्या मोठ्या रांगा लागल्यात आता, काहीतरी असं झालं असेल पुढे बहुतेक. साहेब काय झालंय? अच्छा, पुढे वन वे आहे वाटतं. इकडून आपण खाली उतरलो असतो तर हा रोड गेला खेड डेपोकडे, तिथून दापोलीला वगैरे आपण जाऊ शकतो. आणि आता कसं वरचा ब्रिज झाल्यामुळे खेडचा खालचा जो एरिया आहे भरणा नाक्याचा तो पूर्ण स्किप होतो, वरूनच जातो आपण डायरेक्ट. लोणेरे सोडले आपण आणि आता माणगावला ट्रॅफिक लागलाय. एक तासाचा जाम सांगताय मॅपवरती. हे एक्सपेक्ट होतंच कारण आज बऱ्याचशा गाड्या मुंबईच्या दिशेने निघाल्या. रात्री 8:30 वाजता आम्ही आलेलो लोणेरेच्या आसपास पाठीमागे आणि आता 10 वाजलेत, म्हणजे साधारण 1.5 तास झाला ट्रॅफिकमध्ये अटकलो आहे. भयंकर ट्रॅफिक आहे, म्हणजे गाडी रनिंगमध्ये आहे, थोडी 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 रनिंग करते, पण 1.5 तास वेस्ट केला. म्हणजे आता रात्रीची शेवटची ट्रेन विसरून जायचं, सकाळची ट्रेन पकडून नालासोपारा गाठावं लागेल. तर थोडं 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 running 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 traffic सुरू आहे. हे बघा सर्व चाकरमानी जसे बोजे नेले होते तसे बोजे आता परत आणतायत. रात्रीचा मंडळी 1:30 वाजलाय, आपण आहोत आता गडदला, म्हणजे पेनच्या आसपास आहे आपण. आणि आता जेवण वगैरे आवरून गाडी निघाले पुढे. ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला, भरपूर ट्रॅफिक लागलं आणि त्या ट्रॅफिकमुळं बराच उशीर झाला. इकडे बाजूला काहीतरी जॉन्सन्स लिमिटेड कंपनी आहे, तर जेवण सर्वांनी STमध्येच केलं आहे. तर पुढचा प्रवास चालू केला आहे. रात्रीचे 2 वाजलेत, आपण आहोत रामवाडी.
पेनमध्ये आलो आहे आणि इथे थांबायचं कारण म्हणजे आपली ही जी दुसरी गाडी आहे, अंधेरी गाडी MH 14 KQ 1734, तर ही गाडीला थोडासा इश्यू आला आहे, प्रॉब्लेम झाला आहे. तर आता ही गाडी बघतायत आता इथे मेकॅनिक काहीतरी, त्याच्यानंतर मग निघूया पुढे. दोन्ही गाड्या आता इथेच थांबल्यात. मेकॅनिक आहेत म्हणून बरं झालं, नाही काय? मेकॅनिक म्हटलं आहेत म्हणून बरं झालं. त्या वाटतं ट्रॅफिकमध्ये कंटाळली गाडी. ट्रॅफिक पण भयंकर लागलं ना, म्हणजे फक्त मानगाव इंदापूर आमचं कॅल्क्युलेशनमध्ये होतं, ते पुढे पण लागलं.
अपेक्षा नव्हती.
रामवाडीचा डेपो पहिले इकडे कॅन्टीन मस्त चालायची, आता काय तेवढी मजा नाही राहिली, पण ठीक आहे, आहे कॅन्टीन चालू आहे. आणि या बाजूला इकडे महानगर गॅस, हे रिसेंट केलं आहे, म्हणजे 1-2 वर्षाच्या आसपास केलेलं आहे. पहिल्या इकडे महानगर गॅसचा काय सेटअप वगैरे नव्हता माझ्या माहितीनुसार, काही चुकीचं असेल तर नक्की सांगावं. सर्वजण वेट करतायत, काय गाडीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय काय बघूया. आमच्या गाडीतील पण आम्ही उतरलो आहे, या गाडीतील पण अर्धे उतरले. रामवाडी डेपोमध्ये BS6चे जे मेकॅनिक आहेत ते सध्या अवेलेबल नाही आहेत, तर ते आहेत पनवेलला. तर पनवेलला जर सध्या काहीतरी त्यांचं कॉन्टॅक्ट चाललं आहे, म्हणजे ही गाडी पनवेलला नेऊन रिपेअर करायची की नवीन गाडी देऊन रिप्लेस करायची, तसं जरा कॅल्क्युलेशन सुरू आहे, बघूया थोड्या वेळात समजेल नेमकं काय करायचं आहे. चला, ही काही गाडी आता रिपेअर होणार नाही आहे, तर पेन डेपोतून आपल्याला दुसरी गाडी अरेंज होते, कॉन्टॅक्ट वगैरे झालं आहे, तर त्या गाडीतून सर्व पॅसेंजर आता पुढे जातील आणि आपण आता निघालो आहे आपल्या गाडीतून पुढे. आपली गाडी जाणार आहे बोरिवलीला आणि ती जी एक्सचेंज करून गाडी मिळणार आहे ती ॲक्च्युली दादरला जाणार आहे, त्यामुळे आता सोबत जाणार नाही आपण. ही गाडी वेगळ्या रूटने जाईल, ती गाडी वेगळ्या रूटने जाईल. पण ठीक आहे, चला एक्सचेंजमध्ये पटापट गाडी तर मिळाले. सकाळचे 4 वाजलेत, जुईनगरला. चला जुईनगरला उतरून सगळे ठाणे दिवा पट्ट्याचे मग सर्व तिकडून जातील. चला मोठे, बाय बाय. चला म्हणजे सकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही आलो आता मालाडला. चला रे, बाय बाय. सुरत तर सोबत येईल भाईंदरपर्यंत.
चल, कसा आला प्रवास?
हे चालत भारी 14 तास झाले. ही आपली मुंबईची BST. चला निघूया, पाऊस नाही तोपर्यंत स्टेशन गाठूया. इकडे मालाडचं शंकर मंदिर, हा SC road आणि इथून सरळ गेलं की स्टेशन. इथे तिकीट काउंटर होता ना पहिला? इथे तिकीट काउंटर होता ना? हां, चेंज झाला मालाड पूर्ण. बऱ्याच दिवसांनी आलो मालाडला, म्हणजे मालाडला आलेलो या प्लॅटफॉर्मवर पहिल्यांदाच आलो इकडे.
हा नवीन प्लॅटफॉर्म झाला आहे, म्हणजे एक नंबर दोन ठिकाणी जाऊ शकतो, इकडून पण पकडू शकतो ट्रेन आणि इकडून पण. ट्रेन आहे आपली 5 वाजून 10 मिनिटांनी. हां, नालासोपारामध्ये पोहोचलो आहे आणि इकडे गणेशोत्सवासाठी ज्या गाड्या गेल्या होत्या त्यांची पार्किंग अजून अशीच आहे. चला मंडळी, फायनली संगमेश्वर नालासोपारा प्रवास करून आपण आलेलो आहे घरी. सकाळी 6च्या दरम्यान घरी आलो, थोडा वेळ झोपलो आणि मग ऑफिसला जाऊन आता परत घरी आलेलो आहे. तर गावाकडचा प्रवास, अभ्यास केला, स्कूलला गेलेली ना?
मी पण अभ्यास करलाय आणि आता अभ्यास करते.
ओके, अवनी अभ्यास करते. तर प्रवास तसा छान झाला, पण मानगाव आणि इंदापूरचं जे ट्रॅफिक आहे ते मिळालंच. त्याच्यानंतर पुढे पण थोडं थोडं ट्रॅफिक होतं.
ती थोडी पण ताप आला.
गावाला ताप आलेला ना?
ती बोला ना तुम्ही.
हां, अवनीला गावाला ताप आलेला. नंतर बरं वाटतंय ना आता?
हा.
आता कसं वाटतं? एकदम मस्त. ॲक्च्युली मानगावचा जो बायपास आहे तो जर झाला ना तर ट्रॅफिक सर्व सॉल्व्ह होईल. आता तो का करत नाहीत, का त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत ते काय माहिती नाहीत. असो, फायनली मंडळी गणेशोत्सव चांगल्या प्रकारे झाला. त्याच्यानंतर आपलं गणेशपूजन होतं घराचं, नवीन घराचं, ते करून आपण नवीन घरात राहायला पण आलो आहे. आज स्लायडिंगचं काम ॲक्च्युली काल चालू केलं आहे, ते मोस्टली आज लगभग लगभग झालं आहे, थोडंफार उद्याचं आहे ते बाकी आहे.
बटन.
आणि त्याच्यानंतर मग 1-2 दिवसात बाहेरच्या ज्या टाईल्स लावायच्या ढोलपोरी, तर त्याचं काम चालू होईल. तर असं मंडळी राजवाडा आपला हळूहळू सजतो आहे. तर आता मुंबईला आलो आहे, थोडे दिवस आपण मुंबईला कामं आवरूया, त्याच्यानंतर परत गावी जाणार आहे, कारण जे टाईल्सचं वगैरे काम आहे ते पण आपल्याला बघायचं आहे कसं आणि कुठपर्यंत होतं आहे ते. तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye Bye bye.
Bye bye. Bye bye.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Bye bye.
Ganpati Bappa, Mangalmurti,
Morya. Morya पुढच्या वर्षी.
लवकर या. उंदीर मामा की.
जय.